आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408.
आपण तो एकत्र राहून व्यवस्थित बोलतोय.
तुमच्या फोन ऐका ना, दिवसात माझे 10 फोन आहेत, माझी हिस्ट्री चेक करा.
मायाशी तुमच्या व्यवहार पूर्ण व्यवस्थित चालू आहे.
हां
नगर तालुक्यातील आरणगाव येथे राहणाऱ्या रोहित झुंबर पुंड यांना मारुती सुझुकी कंपनीच्या कारमुळं मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. पुंड यांनी 2023मध्ये MIDC येथील कांक्रिया शोरूममधून मारुती सुझुकी कंपनीची स्विफ्ट कार खरेदी केली. मात्र अवघ्या अडीच वर्षातच या गाडीचे चारही दरवाजे गंजले असल्याचं धक्कादायक वास्तव समोर आलंय. या गंभीर दोषामुळे रोहित पुंड आक्रमक झाले असून त्यांनी शोरूमच्या गेटवरच आपली कार उभी करत तात्काळ दरवाजे बदलून द्या अशी मागणी लावून धरली आहे. शोरूमचे मालक कांक्रिया यांच्याशी वारंवार संपर्क साधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांनी फोन उचलला नाही. मालकांकडून प्रतिसाद मिळत नसल्यामुळे संतापलेल्या पुंड यांनी आक्रमक भूमिका घेत शोरूमच्या गेटसमोर गाडी उभी करून निषेध व्यक्त केला.
हां, म्हणजे तुम्हाला दाखवतो, साऱ्यांसोबत बोललो.
तुम्ही ते तरी सांगा कोणाशी बोलले.
हे ना माझ्या गाडीचं आहे ना, काय विषय असं, माझी गाडी इथं लावून ठेवा. हां, कोण आहे मालक? कांगऱ्याचा मालक, त्यांना बोलून घ्या.
सांगितलं तुला कांकऱ्याला.
बोला.
त्यांचा रस्टिंग प्रॉब्लेम आहे, ते आले माझ्याकडे, मी ते जे प्रोसेस आहे त्यांना सांगितलं, ते प्रोसेस केलं. त्यांच्याच मोबाईल मी फोटो काढून घेतला, सर तुम्ही करा मला पाठवा. मी ते प्रोसेस केलं, कंपनीत पाठवलं. त्याच्यानंतर जे प्रोसेस सगळं केलं, त्याच्यानंतर आमचं काही प्रोसिड्युअर असतं जे कंपनीचा माणूस येऊन चेक करतो, त्याच्यानंतर पुढचं प्रोसेस होईल. जे काय असेल ते प्रोसेस पुरच होईल ना. कंपनीच्या माणूससाठी त्यांना हे पण मी इन्फॉर्म केलेलं आहे सरांना फोन करून, सर असं जर पुढच्या आठवड्यात येणार आहे, मी तुम्हाला 2 दिवस अगोदर सांगणार, तुम्ही त्या टायमात गाडी आणा माझ्याकडे. आपल्या शोरूममध्ये ते माणूस येऊन चेक करणार, काय असं नाही सांगणार, मग पुढे आपण परत मारुतीशी बोलणार. तो असं ऑलरेडी सांगितलं सरांना. ठीक आहे, त्यांच्याशी काहीतरी कोणाचं काय गैरसमज झालं मला आयडिया नाही आहे, कोणी त्यांना काय बोललं की उडीउडीचं उत्तर दिलं ते आयडिया माझा नाही आहे. तर मी त्यांच्याशी व्यवस्थित बोललेलो आहे, ते स्वतः पण ते ॲग्रीट करणार. ते आपण दोघं एकाशी व्यवस्थित बोललेले आपण.
तुमचं नाव काय?
तुमच्याशी मी काय चुकीचं बोललोय का सागर?
नाही सांग, नाही सांग,
नाही नाही नाही, तुम्ही मला सांगा, मी तुमच्याशी काय चुकीचं बोललोय, मी चुकीचं वागलेलो आहे का ते सांगा मला.
नाही नाही, मला उडवडीचे उत्तर दिलेले. ऐका ना, हे कांगऱ्या शोरूम, मी त्याला मालकाला फोन लावतोय, सत्यम कांगऱ्या, तो माझा फोन रिसिव्ह नाही करत, तो दुसऱ्या फोनवरती बोलतोय. मला माझी गाडी मला चेंज करून पाहिजे. गाडी सडलेली माझी पूर्ण, 9.75 लाख रुपये, 2 वर्ष होत आली गाडीला.
काय झालं तिला? कधी घेतली होती गाडी तुम्ही?
हे गाडी माझी मला मला क्लिअर करून पाहिजे, नाही मी गाडी इथं पेटून देईन शोरूम समोर. हे यांचे स्टाफ मला उडवडीचे उत्तर देतो, तुम्ही त्यांच्यासोबत बोलून घ्या.
मला तेच माहिती आहे, त्यांना उडवडीचं उत्तर कोणी दिलेलं आहे ते इन्फॉर्मेशन माझ्याशी शेअर करा सर.
हे मॅनेजर तर आहे तो कांकरिया, सत्यम कांकरियाला मी 10 वेळा फोन केले, तो आमदार नाही आहे.
ते नाही सर, तसा विषय नाही आहे.
त्याला माझं ऐका ना, तो आपल्या जीवावर जगतोय, त्याचं काम आहे माझा फोन रिसिव्ह करणं. मला हे माझं म्हणणं आहे आणि त्याला बोलून घ्यायचं.
ठीक आहे, तुमचं म्हणणं जे आहे ना तर ठीक आहे.
हां बस.
आता तुम्हाला तुमची जे प्रोसेस आहे ते मारुतीकडून चालणार ना.
मारुतीवरून मी गाडी कुठून घेतली ऐका ना सर, मला ते उत्तर देऊ नका, ते मला उत्तर देऊ नका.
आपण गाडी मॅन्युफॅक्चरिंग कंपनी कोण आहे? मारुती आहे सर. आम्ही डीलरशिप, ऐका ना, जे आमचा प्रोसेस आहे तो करावाच लागेल ना सर. जे प्रोसेस ठीक आहे ना, तुमचा प्रोसेस तर होतोय ना, प्रोसेस तर होतो ना, 100% मान्य आहे.
मला माझी गाडी चढलेली ना, मला गाडी मला उद्या नवी पाहिजे. मी 9.75 लाख रुपये घेतले, तुम्ही माझे किती पैसे घेतले?
नाही नाही नाही, तुम्ही सेल्समध्ये गाडी घेतलं सगळं मान्य आहे सर. हे गाडी बघा, हे थोडी कांकरिया बनवतोय सर, गाडी तर मारुती करून येतो ना.
सेल्स नाही, सेल्स गेला ते चुलीत. ऐका ना, कांकरे आम्ही कुणाला बघून घेतली गाडी?
ठीक आहे, तुम्हाला ते कांकरिया भरोसा म्हणून तुम्ही घेतलेलं ना गाडी, ठीक आहे ना, तर ते प्रोसेस होऊ दे ना मग.
हे मारुती सुझुकी कांकऱ्याला बघून घेतली ना गाडी. हा मग तुम्ही प्रोसेस काय, प्रोसेस तुम्ही 2 महिन्यापासून चालता.
हा नाही नाही, 2 महिने कशाला करणार?
नाही नाही, मला गाडी मला उद्या मला माझी नवीन पाहिजे.
कंपनी तुम्हाला सांगितलं पुढच्या आठवड्यात तुम्हाला गाडी आणायची सर.
4 दिवसात तुमचे एक्झिक्युटिव्ह मला काही रिस्पॉन्स देत नाही, माझा फोन रिसिव्ह करत नाही.
नाही नाही नाही, कोणी एक्झिक्युटिव्ह? आता मी तुमच्याशी बोलतोय ना.
तुम्ही बोलवा ना, माझे नंबर देतो मी, सारे मॅनेजर बोलवा इथं.
नाही नाही नाही, तुम्ही मला एक सांगा सर, तुम्ही फोन नंबर द्या मला, कोणाशी बोलणं झालं?
नाही नाही, गाडी सडली म्हणजे उद्या आमच्या गाडीचं व्हॅल्यू काय झालं? आम्ही कष्ट करणार, 2 नंबर झाले नाही आमचे.
ठीक आहे, नाही नाही नाही, सगळं मान्य आहे, तुम्ही कष्ट करून तुमची गाडी आहे ते काय प्रॉब्लेम नाही. तुम्ही 100% तुमचं जे म्हणणं आहे ना ठीक आहे, आम्ही मान्य करतो ना सर.
कांकऱ्याचा मालक ते ना तो कोण त्याला इथं बोला, तो दुसऱ्याच्या फोनवर बोलतो, माझा फोन नाही रिसिव्ह करू.
सर आता ते नसल, ते इथे नाही आहे, ठीक आहे ठीक आहे, ते इथे नसेल मग काय करणार आपण सर?
आमच्या जेव्हा जगत होतो. हा नाही नाही, फोन रिसिव्ह करणं काम आहे तिथं.
विषय तसा नाही.
कंपनीच्या प्रोसेस पूर्ण झाल्यावर पुढच्या आठवड्यात कंपनीचे लोक येऊन वाहन चेक करतील, त्यावेळी तुम्ही या, असं शोरूमचे मॅनेजर यांनी पुंड यांना सांगितलंय.
हा मग पैसे दिले 9.75 लाख रुपये घेतले माझ्याकडून, काही घेतले
मात्र या दोषामुळं पुंड यांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय.
मला शोरूमचा मालक
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
2.5 वर्ष आली गाडीला.
तर सडली.
हा त्या मॅनेजरला बोलवा, सारे माणसं बोलवा इथं शोरूमचे, शोरूमचा मालक बोला.
नहीं, मैंने वो भी उनको बोला गाड़ी थोड़ी यहाँ पे बना है, गाड़ी तो मारुति का ही है, गाड़ी तो मारुति का है, वहाँ पे आया हुआ है, फिर उसके बाद आया हुआ है सर.
ते मी सत्यमला फोन लावतोय सकाळपासून, तो माझा फोन रिसीव्ह नाही करत.
हमने
याच्याकडे कॅमेरा काढा. तुमच्या मॅनेजर मध्ये किती शोरूम मध्ये?
आता मी सर्व्हिस बघतोय, माझ्याकडे रिपेअरिंगचं असतं, शोरूम मॅनेजर दुसरे सर, शोरूम मॅनेजर वेगळे असणार आहे.
हा मॅनेजर किती कांकऱ्याची मॅनेजर किती? नाही नाही नाही,
पण केलं मला ते माहिती पाहिजे. आता मी तुमच्याशी व्यवस्थित बोलतोय, मला मारुती प्रोसेस करावं लागेल.
मी काय नाही
असते.
मॅनेजर सोबत बोला.
दादा, अरे 7 दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. 10 ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.